उकड करायची नाही आहे, मोदकाच्या कळ्या पाडायची गरज नाही आहे. करायला अगदी सोपे, आठवडाभर टिकणारे हे असे लुसलुशीत रवा नारळ मोदक आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. याकरता पहिल्यांदा एक नारळ फोडून घेतला. नारळाच्या पाठीचा जो भाग आहे तो काढून घ्यायचा, म्हणजे मग नारळाचा चव छान पांढरा शुभ्र असा होतो. हे बघा, असे मोठे मोठे तुकडे करून घेतले की नारळाची पाठ जी आहे ती तुम्ही सोलणीनं याप्रमाणे काढून घेऊ शकता. त्यानंतर नारळाच्या पातळशा चकत्या करून घेतल्या. साधारणपणे एक कप नारळाचे काप आपल्याला या ठिकाणी लागणार आहेत. थोडेफार कमी असतील तरीसुद्धा चालेल. मिक्सरच्या भांड्यात हे काढलं आणि हे बघा, मिक्सरवर फिरवून याप्रमाणे असा नारळाचा चव करून घेतला आहे. आता कढईमध्ये एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा साजूक तूप काढलं. याच्यामध्ये एक कप बारीक रवा घातला आहे. रवा जो आहे तो छान खमंग असा भाजून घ्यायचा. सुरुवातीला रवा शेकला जाईल इतपत गॅस मध्यम आचेवर ठेवला. एकदा का कढई चांगली तापली की मग तीन ते चार मिनिटं मध्यम आचेवर याला छान असं भाजून घ्यायचं. त्यानंतर रव्याला चांगला शेक बसला की मग गॅस कमी करून याला मंद आचेवर भाजत राहा. दरम्यान अधूनमधून एखादा चमचा साजूक तूप जे येते याच्यामध्ये घालायचं आहे. साधारणपणे रवा जो आहे तो छान असा तुपामध्ये ओलसर होईल इतपत तूप आपल्याला हवं. एकूण चार टेबलस्पून साजूक तूप या ठिकाणी मी वापरलं आहे. हे बघा, रवा भाजल्याचा छान सुगंध यायला लागतो आणि रव्याचा रंगही थोडासा बदलतो इतपत याला असं भाजून घेतलं. हलक्या बदामीसर रंगावर रवा जो आहे तो भाजून घ्यायचा, खूप जास्तही लालसर करायचा नाहीये. रवा भाजत आला की याच्यामध्ये नारळाचा जो चव आपण करून घेतला होता तो घातला. आता नारळ घातल्यानंतर पुन्हा याला मध्यम आचेवर एक तीन ते चार मिनिटं भाजून घ्या, म्हणजे आपला नारळही छान याच्यामध्ये भाजला जातो. नारळ व्यवस्थित भाजला की मग लाडू टिकायला मदत होते. एखादा चमचा तूप नारळ घातल्यानंतर याच्यामध्ये घातलं. तूप पुरेसं प्रमाणात असलं की लाडू थंड झाल्यानंतरही ते कडक होत नाहीत, छान लुसलुशीत असे राहतात. नारळ परतत आला की याच्यामध्ये शेवटी सुक्या मेव्याचे काप घातले. हे बघा, छान असं परतून घ्या आणि मग शेवटी गॅस बंद केला. आता हा भाजलेला रवा थंड होऊ द्यायचा. मात्र याला अधूनमधून खालीवर करत राहा, म्हणजे मग कढईला चिकटलेला जो रवा आहे तो लालसर होणार नाही. आता या ठिकाणी पातेल्यामध्ये साखर घेतली. अर्धा कपपेक्षा दोन टेबलस्पून जास्त इतपत साखर आपल्याला लागणार आहे. याच्यामध्ये साखर बुडेल इतपत पाव कप पाणी घातलं. साखर वितळेपर्यंत याला शिजवून घ्यायचं. एकदा का पाक चांगला उकळायला लागला, साखर पूर्णपणे वितळली की गॅस थोडासा कमी करून याला छान असं उकळू द्यायचं. एक तीन ते चार मिनिटं पाक शिजला की याला चिकटपणा यायला लागतो. आता याच्यामध्ये केशर घातलं आहे, वेलची पूड घातली.
अधूनमधून याला चेक करत राहा. शेवटचा थेंब जो आहे तो पडताना त्याला तार येईल इतपत हा जो पाक आहे तो आपल्याला हवा आहे. रव्याला लाडूंप्रमाणे वळून दाबायचं नाही आहे, तर जेव्हा आपण तो मोदकाच्या साच्यामध्ये रवा भरतो तेव्हा त्याचा आकार व्यवस्थित राहिला पाहिजे, याकरता पाक जो आहे तो थोडासा कच्चा नको आहे आपल्याला, त्याला चिकटपणा हवा आहे. खूप जास्त चिकट होईपर्यंतही थांबू नका, कारण थंड होईल तसा हा जो पाक आहे तो अजून चिकट होत राहतो. आता हा उकळता पाक जो आहे तो थोडासा थंड होऊ द्यायचा, कोमट होऊ द्यायचा आणि मग कोमट असताना तो रव्यामध्ये घालायचा. सगळा पाक एकदम न घालता थोडा थोडा करून याच्यामध्ये घाला, म्हणजे मग एक अंदाज येतो. हे बघा, हा जो रवा आहे तो सैलसर होईल इतपत पाक याच्यामध्ये घातला. हे बघा, आत्ता हे असं इतपत पातळ आहे. मिश्रण जसं थंड होईल तसा रवा जो आहे तो पाकामध्ये मुरतो आणि हे जे मिश्रण आहे ते छान घट्टसर असं होतं. अर्धा तासाच्या अंतरानंतर हे असं चेक करत राहा आणि याला खालीवर करत राहा. साधारणपणे दोन तासानंतर हे असं इतपत घट्टसर असं झालं आहे. याचे लाडू वळता येतील इतपत हे असं घट्टसर झालं आहे. आता या ठिकाणी मोदकांचा जो छोटा साचा असतो तो घेतला आहे. खूप मोठा साचाही नका वापरू. पहिल्यांदा जेव्हा तुम्ही हे करता तेव्हा आतमधून एकदा तुपाचं बोट फिरवून घ्यायचं. याच्यामध्ये थोडेसे पातळसे सुक्या मेव्याचे काप आधी आतून घालू शकता, म्हणजे मग मोदक केल्यानंतर ते वरून छान दिसतात. थोडंसं सारण याच्यामध्ये भरलं. सुरुवातीला सारण भरल्यानंतर हे असं चांगलं दाबून टोकापर्यंत सरकवा, म्हणजे मग मोदकाचं टोक छान असं वर येतं. आणि आता याच्यामध्ये थोडं थोडं करून हे असं सारण भरायचं आणि दाबायचं. कडेलासुद्धा चांगलं दाबून घ्यायचं, म्हणजे मग मोदकाच्या कळ्यासुद्धा छान उमटतात. हे बघा, हे असं पूर्णपणे भरून घेतलं. आता अलगदपणे हा जो साचा आहे तो उघडायचा. हवं तर थोडंसं असं चाकून याला टॅप करू शकता, म्हणजे मग मोदक जो आहे तो व्यवस्थित निघायला मदत होते. हे बघा, याप्रमाणे अलगदपणे हा जो साचा आहे तो असा काढून घेतला. हे बघा, याप्रमाणे आपला मोदक जो आहे तो तयार झाला. गौराईची जी आरास करतो त्याच्यामध्ये देखील रव्याचे लाडू करण्याऐवजी याप्रमाणे मोदकाच्या आकारातले रवा लाडू तुम्ही करून ठेवू शकता. मोदकाचा जर का छोटा साचा तुम्ही घेतला तर याच्यामध्ये एकूण पंधरा ते अठरा मोदक या ठिकाणी होतात. हे बघा, छान असा मऊसूत लुसलुशीत मोदक झाला आहे. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा शेअर करा. धन्यवाद.